नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत पॅटर्न्सचे 10 प्रकार आणि उदाहरणांच्या आधारे हे जे प्रकार आहेत हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. यामधला पहिला पॅटर्न अंक पॅटर्न असतो, नंबर पॅटर्न असतो. याच्यामध्ये संख्यांच्या मालिकेमध्ये काही गणिती नियमाने किंवा फरकाने पुढील संख्या शोधायची असते. उदाहरणार्थ ही जी मालिका आहे 2 4 8 6, तर पुढील संख्या कोणती? तर यामध्ये आपल्याला निरीक्षण करून बघायचं की या दोघांमध्ये काय फरक आहे. तर आपण जर बघितलं तर यामध्ये बघा, प्रत्येक या मालिकेमध्ये प्रत्येक पुढची संख्या ही मागच्या संख्येचं दुप्पट आहे. 2 4 4चे दुप्पट 8चे दुप्पट 16, 16चे दुप्पट अर्थात पुढील 32. तर हा क्रम आपल्याला याचा सहसंबंध ओळखणे हेच आपल्या खऱ्या बुद्धिमत्तेचे काम असते. प्रश्न क्रमांक 2, अक्षर पॅटर्न असतो, अल्फाबेट पॅटर्न असतो. अल्फाबेटमधला अक्षरांच्या मालिकेत काही नियमाने पुढील अक्षरे किंवा पुढील ही शोधायची असतात. आता जसं या ठिकाणी A C F J, तर यामध्ये काय संबंध आहे हे आपल्याला बघण्यासाठी जर बघितलं आपण तर ए नंतर ची पुढचा जो अक्षर आहे ते 2च्या फरकाने ए नंतर बी आहे, मध्ये दोघांच्या मध्ये 2चा फरक आहे, त्यानंतर 3चा फरक आहे, त्यानंतर 4चा फरक आहे. अशा पद्धतीने हा फरक पुढचा करत करत 5 अक्षराचं तर यावरून पुढचं जे अक्षर असणार आहे ते ओ असणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न चा प्रकार जो आहे तो आकृती पॅटर्न आहे. या ठिकाणी फिगर किंवा शेप पॅटर्न आपण म्हणू शकतो. आकृत्यांमध्ये काही नियम असतात, रंग, आकृतीचा आकार याप्रमाणे संख्या कमी होते किंवा जास्त होते. त्या आकृतीमध्ये कदाचित रेषांची संख्या असेल, त्रिकोणांची संख्या असेल, चौकोनांची संख्या, वर्तुळांची संख्या असेल, तर त्या संख्येत एका विशिष्ट पटीने वाढ होत जाते, हे आपल्याला शोधणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी शब्दाच्या स्वरूपात दिलेलं आहे. चतुर्भुज म्हणजे चौकोन त्रिकोण चौकोन त्रिकोणचं पुढचं काय असेल, कारण हा पॅटर्न लक्षात बघितलं तर पुढचा निश्चितच हा चौकोन असेल, कारण चौकोन त्रिकोण चौकोन त्रिकोण चौकोन म्हणजे चतुर्भुज. पुढचा चौथा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, ज्यामध्ये संख्यात्मक जो आहे डिफरंट पॅटर्न म्हणजे संख्यात्मक फरक जो असेल दोघांमध्ये तो एका संख्यांच्या मालिकेमध्ये विशिष्ट संख्यांचा फरक नियमाने तो बदलत असतो. आता 5 8 14 23 यामधील पुढील संख्या काय असू शकते, तर आपल्याला ह्या दोघांमधला फरक ओळखायला पाहिजे की या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे किंवा या दोन संख्यांमध्ये काय सहसंबंध आहे. तर इथे खाली उदाहरणामध्ये आपण बघू शकतो की या ठिकाणी या दोघांमध्ये 3चा फरक आहे, 8 आणि 14 मध्ये 6चा फरक आहे, 9चा फरक आहे, म्हणजे आपल्याला 3चा पाढा इथे दिसत आहे. तर त्या पद्धतीने त्याच नियमानं जर गेलो तर या ठिकाणी आपल्याला 3चा, 6चा, 9चा आणि येथील 12चा फरक आहे आणि 13 आणि 12 मिळून 35 अशा स्वरूपाचं इथे उत्तर आलेलं आहे. तर हा पॅटर्न आपल्याला नजरेतनं ओळखावा लागतो. जेवढे आपण सराव करणार तेवढे प्रश्न आपल्याला सहजासहजी सुटायला मदत होईल.
यानंतर काही संख्याचा असतो गुणाकार भागाकारचा पॅटर्न असतो, त्या पॅटर्नच्या स्वरूपात पुढे सरकत जातात, बदलत जातात तो पॅटर्न. 81, 27, 9 आणि 3, तर यातील पुढील काय असेल? तर आपण जर बघितलं तर यांच्यामध्ये एक भागाकाराचं चिन्ह आहे. ज्यावेळेस हे आपल्याला संख्या कमी होताना जात आहे, याचा अर्थ हे निश्चित एकतर भागाकार तरी आहे तरी वजाबाकी तरी आहे. तर त्या दृष्टीने आपण बघा ज्यावेळेस हे संख्या वाढत जातात त्यावेळेस ते एकतर बेरीज तरी असते किंवा ती गुणाकार तरी असते. तर आता बघा याच्यामध्ये आपण स्पष्ट बघू शकतो की हा थोडेसे तीनाच्या पटीतल्या सगळ्या संख्या आहेत, तर त्याच्यामध्ये काय फरक आहे. 81 ही जी प्रत्येक संख्या जी ती मागच्या संख्येच्या 1/3 आहे, म्हणजे 81च्या 1/3 27 आहे, 27च्या 1/3 9 आहे, 9च्या 1/3 3 आहेत. आणि जर आपण इकडून विचार करायला गेला तर हे प्रत्येक पुढची संख्या ही 3ने गुणलेली आहे, इकडून विचार केला तर 3ने भागलेले आहे. 3 3 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक 81. या पटीने जर इकडे आलो तर किती त्रिक 3, तर आपल्याला तो उत्तर येतं 1, म्हणून याचं उत्तर हे 1 आहे. हा पॅटर्न आपल्याला समजणं गरजेचं असतं. मिश्र पॅटर्न, मिश्र याच्यामध्ये अनेक 2-3 नियम एकत्र करून हा पॅटर्न तयार केलेला असतो. तर यामध्ये बघा 2, 17, 11, 16 यामध्ये आपल्याला काही समानता असं लगेच लक्षात येत नाही. सम आहे, विषम आहे, दोनाच्या पटीत आहे, तीनाच्या पटीत आहे, अशा स्वरूपाचे फरक या ठिकाणी दिसत नाही. मग इथे पुढची संख्या काय आहे ती यात बघा एक पॅटर्न कसा शोधलेला आहे की इथे या दोघांमध्ये 2चा फरक आहे, पुढच्या 4 आणि 7 मध्ये 3चा फरक आहे, 7 आणि 11 मध्ये 4चा फरक आहे आणि 11 आणि 16 मध्ये 5चा फरक आहे. तर आपण बघू शकतो 2 3 4 5, 2 3 4 5, तर इथे अर्थातच 6चा फरक असेल आणि 6चा फरक म्हणजे 16 अधिक 6 म्हणजे 22 हे याचं उत्तर आहे. यानंतर सातवा जो स्थान मूल्य पॅटर्न मालिका, प्रत्येक संख्येतील प्रत्येक एक अंक न बदलता राहतो आणि त्याचे स्थान मूल्य हे विशिष्ट नियमाने कमी किंवा वाढते. आता या ठिकाणी जर बघितलं 103, 203, 403, 803, तर या ठिकाणी 3 सगळीकडे समान आहे. त्याच्या आधीच्या दोन जे संख्या आहेत त्या बदलत गेलेल्या आहेत, म्हणजे 10, 20, 30, 40, 10, 20, 40, 80, म्हणजे हे दुपटीने वाढत गेलेलं आहे. 10, 20, 40, 80, अर्थात पुढे 160 असेल आणि 160च्या पुढे 3 असं लिहिल्यानंतर हे उत्तर या ठिकाणी पूर्ण होईल आणि मालिका पूर्ण होईल. यानंतर समांतर मालिकेचा पॅटर्न आहे, याच्यामध्ये दोन स्वतंत्र उपमालिका असतात. या प्रश्नामध्ये आपण बघू शकतो दोन मालिका कशा दिसत आहेत, 5, 8, 11, 12, 20, 28 अशा पद्धतीने विचारलेला आहे. तर ह्यातला आपल्याला हे तर नजरेतनं आपल्याला कळायला पाहिजे की हे दोन स्वतंत्र उपमालिका आहेत. तिथे प्रश्नामध्ये दिलेलं नसेल की याच्यामध्ये दोन स्वतंत्र उपमालिका आहे, याच्यामध्ये सरळ प्रश्न येईल तर यातून आपल्याला शोधायचं, तर आपल्याला नजरेतून आपली नजर तयार असेल तर आपल्या लक्षात येईल की इथे दोन उपमालिका आहेत, 5, 8, 11 हा एक यांचा वेगळा संबंध आहे, 12, 20, 28 याच्यामध्ये काय संबंध आहे, जसं की इथे दिलेला आहे या प्रत्येक तिघांमध्ये अधिक 3 केलेले आहे, 5 3 3 8, 8 आणि 3 11. खाली जो दुसरी जी उपमालिका आहे 12, 20 याच्यामध्ये प्रत्येक वेळेस 8 ॲड केलेले आहेत, 12 अधिक 8 20, 20 अधिक 8 28. पण आता इथे पुढचा पॅटर्न पाहिजे तर तो जो 28चा नाही तो 11च्या पॅटर्नमधला येईल, म्हणजे 5 आणि 3 8, 8 आणि 3 11 आणि 11 आणि 3 14. या ठिकाणी 14 हे उत्तर बरोबर आहे आणि या निमित्ताने मालिका पूर्ण होईल. त्यानंतर नववा जो प्रकारचे प्रश्न असू शकतात त्यामध्ये दर्पण म्हणजे मिरर पॅटर्न ज्याला म्हणतात, म्हणजे आकृत्यांचा किंवा अक्षरांचा जो प्रतिमा आहे त्या उलटसुलट केलेल्या असतात आणि त्यातून आपल्याला तो पॅटर्न ओळखायचा असतो. आता या ठिकाणी ही छोटीशी आकृती दिली, त्रिकोण दिलेला आहे. इथे जर आपण बघितलं तर हा उभा त्रिकोण असं म्हणूया आपण आणि हा उलटा त्रिकोण असं म्हणूया. तर हा उभा त्रिकोण आणि उलटा त्रिकोण, उभा त्रिकोण आणि हा पुन्हा उलटा त्रिकोण या ठिकाणी हा पॅटर्न या पद्धतीने पूर्ण होणार आहे. तर हे सरावाचा भाग आहे, जेवढे आपण सराव करू तेवढं त्या दृष्टीने आपण जास्त कमीत कमी वेळात लवकरात लवकर ही उदाहरणं सोडवू शकतो. यानंतर घड्याळ जो क्लॉकवाईज पॅटर्न असतो किंवा रोटेशन पॅटर्नप्रमाणे काही आकृत्या दिलेल्या असतात, ती ज्या आकृतीमधल्या ज्या काही बाण असतील ते आकृती दिशा घड्याळाच्या दिशेने किंवा विरुद्ध दिशेने क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज फिरवलेली असते. जसं की याच्यात बाणाचं दाखवलेलं बघा, एक बाण पूर्व दिशेकडे दाखवत आहे, प्रत्येक बाण पायरीत या पद्धतीने 90 अंशाने फिरवलेला आहे. ही मालिका ही पूर्ण करायची. तर इथे बघा हा पॅटर्न, हा पॅटर्न. तर ही क्लॉकवाईज जर आपण बघितलं आणि आपण असं जर मान्य केलं की हे 10 वाजलेत, मग हे 10:30 वाजले, हा मिनिट काटा आपण इमॅजिन केला तर हे 10:15 वाजले, 10:30 वाजले, 10:45 वाजले आणि मग 11 वाजणार आहे, म्हणजे 11 वाजण्याचा जो काटा 12वर आला पाहिजे म्हणून 12चा हा जो आहे तो ह्या या ठिकाणी उत्तर येईल. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न असू शकतात. हे 10 प्रकारचे पॅटर्न मला मिळालेले आहेत. या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी काही टिप्स आहेत. एक तर फरक आणि गुणाकार तपासा किंवा बेरीज वजाबाकी तपासा, काय फरक येतोय दोघांमधला, हा नजरेत काय येतोय हे आपण पडताळून बघा. वाढीचा किंवा कमी होण्याचा क्रम ओळखा. त्यानंतर अक्षर आणि आकृत्यांमध्ये काय बदल होतोय, कोणत्या क्रमाने बदल होतोय तो बदल तपासून बघा. वेगवेगळ्या तिथे आपल्याला थेरीज मांडून बघावं लागतील, लावून बघावं लागतील. 2ने वाढतोय का 3ने वाढतोय, ए नंतर सी आलाय का डी आलाय का, या पद्धतीने आपल्याला अंदाज बांधत बांधत तो शोधावा लागणार आहे. कधी कधी हे पण लक्षात घ्या की एका सूत्रासाठी, एका मालिकेसाठी एकापेक्षा जास्त नियमसुद्धा लावलेले असतात, त्यामुळे तेही आपण लक्षात घ्या आणि प्रश्न नीट वाचा. जर प्रश्न समजून घेण्यातच अडचण आली, चूक झाली तर उत्तरात निश्चितपणे चूक होईल. या प्रकारच्या पॅटर्नसाठी जेवढे तुम्ही जास्त प्रश्न सरावाचे प्रश्न सोडवणार तेवढा आपल्याला तुमचा हात, नजर आणि बुद्धी यांचं कोऑर्डिनेशन होईल आणि पटकन तुम्हाला याची उत्तरं मिळतील. माझ्याकडून तुम्हाला या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.